रिसोड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती जल्लोषात साजरी. रिसोड शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने बाबासाहेबांच्या अनुयायांचा जल्लोष बघायला मिळालाय. या जल्लोषात लहान, मोठे, वयोवृद्ध, महिला, मुली, बालके सर्व सामील झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी प्रत्येक घरातून सहपरिवार या जल्लोषात सामील झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त रिसोड शहरामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आले होते. सदर रॅलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, महात्मा फुले नगर, अमरदास नगर, इंदिरानगर, एकता नगर, जिजाऊ नगर आदी भागातील अनुयायी आपापल्या वाहनावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा सजवून आकर्षक रोषणाई करून रॅलीमध्ये सामील झाले होते. डीजेच्या तालावर भीम गीत, भक्ती गीतावर बाबासाहेबांचे अनुयायी मनसोक्त नाचत असल्याचे दिसून आले. यामध्ये महिलांचाही मोठा सहभाग होता. रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून सुरुवात झाली. तत्पूर्वी इतर भागातील अनुयायी आपापले डीजे घेऊन डॉक्टर आंबेडकर चौक येथे पोहोचले. या ठिकाणावरून नवीन सराफा लाईन, चांदणी चौक, जुनी सराफा लाईन, पंचवटी मार्ग, अष्टभुजा देवी चौक, जामा मस्जिद चौक, आसन गल्ली, छत्रपती शिवाजी महाराज चौक या मार्गाने मिरवणूक परत बाबासाहेब आंबेडकर नगर येथे पोहोचली. या ठिकाणी विधिवत प्रक्रिया पूर्ण करून सदर मिरवणुकीची सांगता झाली आहे. रॅलीमध्ये पांढरे पोशाख, निळे रुमाल, निळे झेंडे आकर्षणाचा केंद्र ठरले. यामध्ये महिलांनीही पांढरा पोशाख परिधान करून आपली उपस्थिती दर्शवली. रॅलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार असलेले फलक हातात घेऊन संदेशही देण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार व त्यांनी केलेल्या कार्याचा या रॅली दरम्यान प्रचार आणि प्रसार करण्यात आलाय. सदर रॅली दरम्यान कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन गोखले, रामेश्वर नागरे, शिवचरण डोंगरे, अशोक गीते, सय्यद हारून, वसंत तहकीक, कादिर पठाण यांच्या नेतृत्वात राज्य राखीव दलाचे जवान, सुरक्षा बल गटाचे जवान, पोलीस कर्मचारी, गुरुरक्षक दलाचे जवान यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.